संगीत मानापमान या चित्रपटात म्हणजे चित्रपट खरं तर ही अजरामर आवृत्ती कलाकृती निर्माण झालेली आहे आणि नवीन वर्षात सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ज्यांना आपण सगळ्या शास्त्रीय संगीतांचा चेहरा म्हणतो म्हणजे आजच्या पिढीतला, तसेच आनंद भाटे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, मनपूर्वक स्वागत. तुमच्याकडनं म्हणजे अभिषेकी बुवांनंतर कोणाचं नाव घ्यावं तर आनंद भाटे असं मी म्हणेन. तर तुमचा आदर्श ठेवून अनेक पिढ्या आता घडत आहेत. तर या नाटकाचा जेव्हा तुम्ही अभ्यास करायला घेतलात किंवा आपल्याला सादर करायचा आहे नाट्यपद, तेव्हा तुम्ही काय मनात विचार केला होता?
तशी संगीत मानापमानमधली म्हणजे जे नाटक आहे तर त्यातली गाणी मी बरीच सादर करतो माझ्या मैफलींमध्ये. ह्या सिनेमात जेव्हा मला गायची संधी मिळाली तर खूप चांगलं वाटलं, कारण मानापमान ही कलाकृती हीच इतकी अजरामर आहे आणि त्याच्यावर सिनेमा निघतो ही पहिली चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यात मी प्रेमसेवा शरण हे गाणं गायलेलं आहे. अतिशय सुंदर चाल गोविंदराव टेंब्यांची आहे आणि ते सादर करताना एक नवीनच आनंद मिळाला.
तुम्हाला गंधर्व पद प्राप्त झालेलं आहे. <laughs> तेव्हा जो क्षण मिळाला तो होता, म्हणजे तुम्हाला आनंद गंधर्व म्हटलं गेलं तेव्हा ती जी भावना होती ती आज साकार होते, सार्थ होते, अशा काही भावना आहेत का?
आमच्या घरी गंधर्वांचं गाणं, बालगंधर्वांचं गाणं हे खूप पिढ्यानपिढ्या आम्ही ऐकत आलो आहे, कारण माझे पणजोबा हे बालगंधर्वांचे समकालीन होते आणि त्यामुळे नाट्यसंगीताची आणि बालगंधर्व हे दैवतच होतं आमच्याकडे नेहमीच. आणि त्यामुळे लहानपणापासूनच बालगंधर्वांची गाणी सादर करायला मला मिळालं, ते शिकायला मिळालं, हे खूप मोठं भाग्य आहे. सुबोधच्या बालगंधर्व सिनेमाच्या माध्यमातून परत एकदा ती सगळी गाणी चित्रपटावर आली, चित्रपटाच्या पडद्यावर आली.
रिव्हील झाली. अच्छा.
तो एक चांगला योग होता. आता बालगंधर्वांचंच अजरामर संगीत मानापमान नाटक, त्याच्यावरचा सिनेमा येतोय आणि त्याच्यात परत मी गातोय, हा खूप चांगला योग आहे माझ्यासाठी.
वा. हां, खरंच हे कुठे ना कुठे बालगंधर्वांचेच आशीर्वाद असावेत असंच तुम्हाला मिळालेले असं वाटतंय.
नक्कीच नक्की नक्कीच नक्की.
आणि मला वाटतं सगळ्याच ह्या संगीत नाटक म्हणजे जी नाटकं झालेली आहेत त्या प्रत्येकावरच चित्रपट येणं खरंच काळाची गरज आहे. तर त्यानिमित्तानं तुमचा विचार काय?
बरीच नाटकं अशी आहेत पूर्वापार चालत आलेली की काही पौराणिक आहेत, काही सामाजिक परिस्थितीवर आहेत. एक प्रत्येक काही ना काही संदेश देण्याचं त्या काळी केलेलं नाटककारांनी आणि त्यातलं संगीत तर अजरामर आहेच.
हो,
तर त्याच्यामुळे हे आजच्या काळासाठी खूप चांगले, नवीन लोकांना त्याची ओळख होण्याच्या दृष्टीने खूप चांगली गोष्ट.
बरं. आणि जी म्हणजे तुम्ही अनेक मैफिली आहेत, सवाई गंधर्व असू दे किंवा भारतभर किंवा परदेशात सुद्धा केलेल्या आहेत, तेव्हा शास्त्रीय संगीत म्हणजे ख्याल गायन झाल्यानंतर तुम्हाला नाट्यपदाची नेहमीच फरमाईश होते, तेव्हा तो प्रेक्षकांचा जो अनुभव असतो तो कसा असतो नाट्यपद सादर करताना?
हां, लोक जसं आता पूर्वीच्या काळी रंगभूमीचं ही एक असं मानलं जातं की नाट्यसंगीत हे लोकांच्या पटकन आकर्षित करून घेणारं संगीत आहे, पण त्याच्याचबरोबर त्याचं महत्त्वाचं कार्य असं आहे की ते ऐकता ऐकता लोक शास्त्रीय संगीत ऐका
हां. वा.
आणि हा अशाच प्रकारचा अनुभव आम्हाला बालगंधर्व सिनेमानंतर आला. लोकांनी आवर्जून गाणी ऐकल्यामुळे काय परंपरा आहे ते पहिलं कळलं आम्हाला आणि त्याच्यामुळे आम्ही शास्त्रीय संगीत पण ऐकायला लागलो. त्याच्यामुळे खूप चांगलं वाटतं. वेगवेगळे हे जॉनर्स आहेत, शास्त्रीय संगीत असू दे, नाट्यगीत असू दे, अभंग असू दे, तर प्रत्येकाचं वेगळी मजा आहे, वेगळी चॅलेंजेस आहेत आणि सगळंच एकातून दुसऱ्याकडे लोक जात जातात.
तुमच्या आणि शंकरजी सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही 18 रत्न तयार झालेली आहेत आणि 18 रत्नांनी आपलं सादरीकरण केलेलं आहे. गायकांविषयी काय मत आहे ह्या सगळ्या चित्रपटात?
या सिनेमा शंकरजी आणि शंकर एहसान लॉय यांचं संगीत हा एक हायलाईट आहे आणि 18 गायक असलेला बहुतेक पहिला सिनेमा असावा हा मराठीतला तरी, आणि त्याच्यातला एक पार्ट मी आहे याचा मला नक्कीच आनंद आहे.
खरं तर तुमचा सहभाग आहे म्हणून त्याला एक यश प्राप्त होईल नक्कीच.
मी आशा करतो लोकांना आवडेल आणि सगळ्यांनीच अतिशय सुंदर गायलेले आहेत. सगळेच खूप थोर गायक आणि गायिका ह्याच्यात आहेत आणि सगळे जॉनर्स आहेत, परत लाईट म्युझिकपासून ते नाट्यसंगीतापर्यंत ठुमरी आहे, त्याच्यामुळे नक्कीच लोकांना आवडेल.
हो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभू दे.
Thank you.